अरे आले आले जावई बाबू आले, पाय धुवायला पाणी देतो.
का डिकलाय व त्याच्या पायाला? का शेण डिकलाय त्याच्या पायाला? पाय धुवायला पाणी द्यायला लागते?
अरे बापू रिवाजच आहे तो, जावई आले का पाय धुवायला पाणी द्यायला लागते.
हो म्हणजे पायाला काही डिकलाय नाही, शेण नाही, माती नाही डिकली, काहीच नाही डिकले, तरी पाय धुवायला पाणी द्यायला लागते. कोणता रिवाज आहे हा? का होते नाही दिला तर?
अरे द्यायला लागते, बकरी नाही तर जावई का म्हणतील, पाय सासऱ्याच्या घरी आलो ना पाय धुवायला पाणी नाही दिले म्हणतील.
काहून नाही तू कोणाची वाट पाहत आहेस? हे बॅग बिग उतरवशील का नाही? हां का माझी मान मोडशील आता?
हो जी, उतरवू लागतो.
हो जी भाऊजी. हां बोल दिलीप. म्हणजे तुम्ही आमच्याच घरी याल ना, आमच्याच चुकल्या बाहेर सांगाल का? कायच्या चुकल्या बे भाऊजी? तुम्ही खरं सांगाल ना बाहेर का मला सासऱ्याच्या घरी गेलो पण पाय धुवायला पाणी नाही दिले म्हणून? अबे मी कायले बाहेर जाऊन सांगू बे असा? ते कोण तो आई नाही सांगत म्हणतात ना, तू कायले टेन्शन घेतेस तर?
अरे पण पाय धुवायला पाणी द्यायला लागते.
चला भाऊजी चला घरात चला, या माझ्या माईची नको ऐकत बसा. थांबा मीच नळावर जाऊन पाय धुवून येतो. का असे करता का दुख लागेवानी? एवढे दुख लागे माणसं नाही पाहिलो. घरी कर पाहुणे येतील ना त्याला पाय धुवायला पाणी कर नाही देतील हे. वा रे वा. अबा भाऊजी तुम्ही आताच म्हणले ना की मला पाय धुवायला पाणी नाही दिलं तर मी कोणाला सांगत नाही म्हणून. येते काऊन पटून राहिला तुम्ही? म्हणजे येते पटून राहिला म्हणजे बाहेरही पटरू पटराल तुम्ही, या याला त्याला जाऊन सांगाल. मग सांगीन नाही तर का करीन? बरं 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 आई जा पाय धुवायला पाणी देत जा.
चला जावई तिकडं अंग धुनीतच चला, चांगले साबण लावून पाय धुवून देतो तुमचे, चला.
बे दिलीप बॅग घेऊन या आतमध्ये. फुकट खाया जावई मला बॅग आण म्हणते.
चलो मा जावयाला चहा तरी मांडतो घुटभर.
अव आई का रस्ते बिस्ते त्याला हॉटेलच नाही भेटले चहा प्यायले? हो बाई रस्त्यात हॉटेल बिटेल नाही पडले का तुम्हाला चहा प्यायले?
हो पडले ना रे दिलीप.
हो तर मग तुम्हाला हॉटेलातला चहा नाही पिता आला? येते का आमचंच घर भेटलं तुम्हाला चहा प्यायले?
हे दिलीप काव रे?
बापा मी का वाईट बोललो? चांगलाच तर बोललो. आता मधात हॉटेल पडले तर त्याचा हॉटेलमधला चहा नाही पिता आला? हां याचा का साखर सारायला आले हे?
ए दिलीप तू झगडा नको लढव रे, चुपचाप राह आता. जावयाला आराम करू दे, थकले असतील जावई. हा ते पाय जावई झोपत नाही, डोरे फकाटून पाहत आहे तिकडं, झोपू दे, आराम करू दे, थकले असतील जावई.
हो जा याला झोपू द्या. हो मस्त राबून आला, हां माती टाकून आला, मोठ्या मोठ्या ढेकला पडून आला. हो जावयाला झोपू द्या, आराम करू द्या. बहीण माईचं जावय बेटा.
का रे दिलीप, मस्त तुझी जीभ बोलत आहे ना कचर कचर, तुझी आली आहे का?
अहो, आई माझी कालच आली होती. हां मी नव्हतो घरी तर चालली गेली. हां घरी नाही आहे तर मी चालली जातो म्हणलं, कालच आली होती माझी.
डुकरा थांब तुझा देतो, कुठं आहे काडी रे? पाय पराला आता.
आई कानू हा असा करते?
काय का सांगू, मोठा मुजोर झालाय, मोठा माजून गेलाय, कायच्या काय बोलते.
हा तर बरोबर आहे ना, तू डोक्यावर चढून ठेवले आहेस त्याने.
कोटाय व कोटाय डोक्यावर माझ्या, बाहेर पराला तो.
हम्म तुझ्याही डोक्यात फरक पडला. हो आई, तू नाही का काजू बदाम वगैरे खात जा. हो.
हो माझ्या मायला काजू बदाम खा म्हणते, काजू पण एक तरी आणलीस का काय? खाजा खुसकुला वगैरे आणलीस का? केळी तरी आणायला पाहिजे, सेप तरी आणायला पाहिजे. नाही खाली हाताने हलवत आला हा जावई. हो जावई फुकट्या जावई हो बाय हा.
बे दिलप्या, हा चुपचाप आऊन काही बोलतेस का बे? हा जास्त तू बोलून राहिलास.
हा जाऊ द्या जे, माफ करा, तो तसाच आहे, तो दिलप्या नाही का तो तसाच आहे, नालायक पोरगा आहे बिलकुल, जाऊ द्या.
अं, जावई मी काय म्हणतो मग आजच्या जेवणात का खाल तुम्ही? हं भुजल्या मासऱ्या आण म्हणू का इकडे मग अं, बकऱ्याचे मटण बिटन चालेल तुम्हाला?
अ बापरे, भुजल्या मासऱ्या, अ, बकऱ्याची मटण लागली. हो हो हा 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 घरी क एकही नाही, हा रसाही नाही भेटे मग घरी. हा हा नुसते ते हाडं चुरपत असेल घरी. हा नाही इकडं बापरे, हा सगळा लागला. हा बकऱ्याची मटण, बापरे. हा हा.
बे हरामखोरा, काही बोलतेस का बे?
मग नाही तर काय. हा घरचे दार तांदूळ सरले का इकडे येता मग. हा सासूरवाडीले हा मस्त भेटते ना खावाले. हा कामाला धंदाच कोणता आहे? हा खाणे आणि झोपणे, हा खाणे आणि झोपणे. हा.
ए नालाय का तुला हं, देव का रे आता बघते. हं जास्त जास्त बोलून राहिलास तू, जास्त मुजोर झालायस तू. चल जातेस का नाही तिकडे, परतेस का नाही? मुजोर कोटचा. का म्हणून हा माजऱ्यासारखा करते, असंच करते का हो नेहमी? अय नाही करे ना, हा माहित नाही बाबा, आजच जावई आले ना, काहून असा करत आहे का बाबा?
हो ना, जास्त माजल्यासारखा करताय. थांबा ना, त्याचा माज उतरवतो, थांबा. जास्त बोलताय ना तो. हो, थांबा, येऊ दे त्याला.
ओय भाटो, हा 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 तू माझा माज उतरवतेस नाही का ना? मी का पायत बसू का? हा हा असा गरम सुरा आणि का नाही ना टाकतो तुझ्या बोंबलीमध्ये, बोंबलत राहशील मग रात्रंदिवस. हा खुरं पाहिजे, खुरं मटणाचे पा खुरं पाहिजे तुला नाही का? असा चांगला खुरा खुपसीन का नाही तुझ्या बोंबलीमध्ये गरम करून बोंबलत राहशील मग रात्रंदिवस.
अबे नाही बे बापा, गरम तो सुरा नको खुपसू. हं माझ्या मित्राच्या त्या साऱ्यानं असंच केलं होतं ना, थंडाच नाही का सुरा खूप बसलं नव्हतं बोंबलीमध्ये, तर पाच टाके बसले. हा तू तर म्हणतायस मग गरम खूप असतो म्हणतायस. हो मला पन्नास टाके बसवशील. नाही रे बापा, नाही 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 हो हो नको आणू, नको आणू, मच्छा नको आणू. चून भातच चारा लागस, नको आणा, काहीच नको आणू.
नाही जे जावई का नेहमी नेहमी येत आहे का जे? नाही आणतो आणतो मटण आणतो, बकऱ्याचे मटण तुम्हाला आवडते ना? हो आण म्हणतो. दिलीप जा बाजारात जा ना, बकऱ्याचे मटण आण बरं. हो जावई आले, जा आजच्या दिवस जा.
कोणता कामधंदा काऊन नाही करत बे दिली पण नुसता इकडे तिकडे हिंडतेस. हा lung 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 lung, कामधंदा काऊन नाही पाहिस कोणता? आणि शाळा बिळा तर सोडूनच दिला, थोडं शिकस बिकस काऊन नाही?
अगा भाटो का करता शिकून? हं? तो सचिन तेंडुलकर पहा, इंग्लिशमध्ये नापास झाला आणि का बनला, मोठा क्रिकेटपटू बनला. हं? करोडपती आहे तो, करोडोची संपत्ती आहे त्याच्याकडं. आणि माझा मित्र हं, इंग्लिशमध्ये तर त्यांना नव्वद पर्सेंट मार्क भेटले, पंच्याण्णव ट मार्क भेटले त्याला. काय तो शेतीवर माती टाकते, हं? भारे बांधते, तर झाला ना. का करता शिकून? तर त्याच्यामुळे मी ठरवलं मी शिकत नाही आणि करोडपती बनायचं आहे मला.
वा चांगले विचार आहेत तुझे. हो हो.
हां फक्त एक तुमच्यासारखा असा फुकट चोदू माल उदार अशी गोष्ट करणार नाही मी. हां नुसतं याचा आयता आयता खायचा ना पराचा, याचा आयता खायचा ना पराचा, असा कधीच नाही करणार मी.
बे हरामखोरा, माजलास का बे? येऊ का बे?
हो ये ना, ये ये.
हा सांग बे आता काय म्हणत होतास?
फुकट्या फुकट चोदू माल उदार आयता खाया.
देऊ का बे तुला बत्ती?
मी आणू का? हा गरम करून आणू का सुरा टाकू का तुझ्या बोंबलीत?
हो मामीजी, एवढी हिंमत आहे याच्यात?
हो जे जावई बापू हा काही करू शकते. हं, पहिलं दिमागामध्ये तर थोडासा त्याचा दिमाग सटकला बिटकला तर काही करू शकते बापा. हो सांभाळून.
नाही बे बापा, गरम सुरा नको आणू, माझ्या बोंबलीमध्ये टाकशील तर पन्नास टाके बसतील. नाही रे बाबा, नाही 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 नाही. सविते तुझा भाऊ तर माझा रे बाबा, चल रे बाबा आपल्या घरीच बरं रे बाबा. चल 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 चल, तयारी कर लवकर.